सहा वाजलेले आहेत ना प्रिया आहे बघा. ना मी ना मी चु- हो, मी पापड्यांना जातो कोणच्या पण. इकडे चेहऱ्याला बघा माझे पूर्ण ओला ओला झाले ना. कार्तिकी बोलतो मम्मी चालली आज गावात, पापड्या आहेत ना पापड्या. आणि अं, चेहरा पूर्ण आहे इकडे बघा, पूर्ण लाल लाल हे झाले. अं, चुलीजवळशी आल्यावर घामाघूम झाल्या ना. प्रियान गेलता मला चुलीजवळ बोलवायला, भाकरी टाकत होतो मी, भाकरी टाकत होतो ना, ह्यो आला न्यायला मला, झोपला लागत घरात यायला झोपला, मोबाईल घेऊन आला हातात. फालुदा बनवायला घेतले मी रोज फालुदा. इकडे बघा याच्यात पॅकेट होता, हा बनवायला घेतले. आता मस्तपैकी पंधरा मिनटात पंधरा मिनटं त्याला शिजत ठेवू आपण आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवू. याला आता ठेवून येते रूममध्ये. झोपवले आता. इकडे बघा प्रियांशने काय करामत केले हातावर, या हातावर आहे का त्या हातावर काही काही समजत नाही. त्या हातावर त्या हातावर इथे हात पण लावायला मला भीती वाटतं. त्याने काय करामत केले, दोन बोटांची करामत झाले. हे बघा, हे बघा किती लासले. हे बघा अंगाखाली हात घालवले त्याने. अरे बाबा बाबा, बघा बोटाची पूर्ण त्याने वाट लावली आहे. हे बघा कशी करामत केली बा, असं लासले. एवढं भयानक वाटतं ना मला तर बघवशी पण नाही वाटत. घेतलेला काय तो केक बनवायला याचा ओरिओचा, आणि तो सांग मला खोलूनच दाखव. चार वाजता तिला मी बोललो नको बनवू, संध्याकाळचे बनव, मी पण लक्ष देईन, मी जरा अंग टाकते. तर पण मी बनवायला घेतलेला आणि तिने झाकून ठेवलेला. तर प्रियांश तो सांगतो मला उघडूनच दाखव, नुसता ये जा कर प्रियांश. त्याने उघडून दाखवा लावला आणि असा चटका बसले ना त्याचे, एवढं बोंबलले ना पप्पा पप्पा जाम ओरडले कार्तिकीवर आज. आणि सगळं काम करायला बी लागले ना, एक जण लादी पुसते, एक जण साफसफाई करते. जाम तुम्हाला दाखवते ना केक कसा बनवले त्याने ओरिओचा. तेवढी बिस्किटं दहा बारा आणली ती. भाकरी वगैरे टाकून घेते. माझी चुलीची आग चालले वाया अशीच, मुलींची तिकडं मस्ती झाली आहे. कार्तिकी ओटा पुसते. तर चला आता भाकरी टाकून घेते, प्रियांश झोपले तर. भाकरी पण झाल्या आणि इकडं पण फालुदा पण झाला आहे, मस्त झाले बघा. आता फ्रीजमध्ये ठेवला ना, फ्रीजमध्ये ठेवला का मस्त घट्ट होईल. त्याला फ्रीजमध्ये ठेवू आपण, मग रात्रीची पियाला भेटेल. इकडं खोबऱ्याच्या वाट्या बुजून ठेवल्यात, खोबरं वाटून ठेवायचं आहे, संपले वाटण माझा. ना मस्त पण पाजून आणले. तर आई नाही तर मग त्या जेव्हा नेहमी सांगताव ना आम्ही, त्याला पाजायला सांगली ती, ते पाजून आणले. सकाळी पण तेच दूध नेतात डेअरीवर आमचा, आणि आता पण त्यावेळी पाजून दिली म्हस. कोणाला आईलाच येते, मला नाही म्हस पाजता ये, मी तर काय शिकलोच ना पाजायला. ते पण ना कधीच पाजत आणि बाबा पण ना पाजत. तर बाबा या नाही ते रातच्या येते. त्यांना पण म्हशीला आणले टाकायला. हा घरचा कोंडा आहे, आपला वैरा केलेला होता ना, त्याचा कोंडा आहे ना, प्रियांशने काय त्याच्या ते मडकं फोडले आणि ते टाकले, तेव्हाबरोबर काहीतरी वाजला खाण्यात. हा बघा, हे आपला चावलांचा कोंडा काढलेला आणि हे खाल्लेला काय बी मिक्स करतं ना. भाजी वगैरे पण घातली मी मस्त, वांगा बटाटा घातले, खोबरा पण केले मगाशी, खोबरा दोन वाट्यांचा करून ठेवले. आता भाजी झाले, बाबा जेवायला मागतील. आता त्याच्यात पान टाकते आणि मिक्स करून घेते ना, म्हशीला टाकून येते. मग वाट बघत असेल, टाईम झाला जाम. हां, का आणले तुम्ही
आणि चटणी, कांदा लसूण चटणी असते ना, ती पापड आहे ना बे.
ना कायच? हां, कांदा लसूण चटणी, पापड, उल्हासनगरचं पापड.
ना ते पापड सुद्धा मोठं आणलं ते.
मग बाबा गेले ते उल्हासनगरला मसाला कुटायला, ते मामांना घेऊन पिसारचे, तर आम्हाला आणले बाबा. हे तुम्हाला दाखवते का आणले ते. पापड आणल्यान टेस्ट करायला, लिज्जत पापड. आणि इकडं कांदा लसूण मसाला आणला. हा बघा,
काय आहे?
कांदा लसूण मसाला टेस्ट करायला.
हे पापड.
मग ते पापड आणले. तर आता म्हशीला खाणं टाकून येते बेऱ्यात. पेंडा पण सगळा खाल्ला तिने, खाऊ दे तिला आता. आपण येऊ नंतर पाणी पाजायला ना पेंडा टाकायला. टाकी पण भरली द्यावी मगाशी. म्हशी झालाय खतारा गेले, शानबीन तुरवले म्हशीने पूर्ण. आता काय कालोखा भरायला पण नाही भेटणार, तर भरू एक हातान, नाही तर ती सकाळच्याला खतारा करेल पूर्ण. भरला शान. चला आता घरी जाऊया, तिला खाऊ दे, नंतर पाणी पाजायला येऊ ना पेंडा टाकायला येऊ. मुली चालल्या वाटतं दुकानावरती. तेव्हा ए कुठं चालल्या दुकानावर काय आला? आमची बैला शर्यतींची सरतान ते आपली मस्तपैकी. त्यांना आता संध्याकाळची इथंच ठेवल्या, गारगार हवा सुटले ना. आणि इकडे साफसफाई करून ठेवले सर्व. हे बघा, सगळी साफसफाई केली. आता थोड्या वेळाला आणतील इथं. भाजी पण शिजते तिकडं गॅसवर आपली. वास सुटले काय माहिती, गॅस फास्ट ठेवले वाटतं. फ्रेश वगैरे झालो आणि मी आता रात्रीचे खायला टाकलेत चणे उकडल्यात, काबुली चणे. दुपारा दुपारींचं भाजी बनवली ती अर्धे तसंच ठेवलं ते.
थांबा ना दोन दिवस, मग करू आपण.
बाबांना दिल्या खायसाठी. मुलींची मस्ती, त्यांची काय मस्ती चालू आहे. मुलांचं नाही खायला बाबा खातात आणि मला बेऱ्यातून यायचं आहे. मुलींची मस्ती मागे चालूच आहे. आज सुट्टी होती ना, त्याच्यामुळे लय मस्ती चालू आहे त्यांची. एवढी हैराण केली ना दिवसभर यावी, काही ना काही बनवताना बाबू पण लासला तेवढा. तर आता चला बेऱ्यातून जाऊन येऊया, नंतर आपण काबुली चणे खाऊया. तर तोपर्यंत बाबा खातात. बाबांना आणले गरम गरम येतं खा तुम्ही. तर मी येते तोपर्यंत बेऱ्यातून. बघा आता आई पण येईल, रात्रीची येईल, रातचे बारा एक वाजता येतील त्या. ते आता जेजुरीला पाया पडून निघले. रात्रीची गाडी पुसायला बी लागले. ती गाडी सर्व त्यांनी पुसली. इकडं बघा सर्व साफ केले त्यांनी गाडी. नाही ही कोण बाबाची कोण साफ करेल? हां, पप्पाची साफ केली गाडी ना, बाबाची ना तशीच ठेवले. सगळी साफ केली त्यांनी. पुढं घाण जागाच आहे अजून, काच पुसाची ठेवले त्यांनी. जाऊया बेऱ्यात आणि आपली मस्त आता पाणी पाजून घेऊ. तिला पाणी लगेच पेंढा टाकून घेऊ. आणि तिला तिला जास्त ताण नाही लागली. बाकीचं आपण टाकू झाडाला. झाड पण असतं मस्त हिरवं. पेंढ्याची गुंडी सोडू, रात्रभर खाईल ती. आता ही गाडी साफ करते. आज वेदिकाची साफसफाईची बारी आहे. मस्तपैकी गार हवा सुटले ना, घरान उभाच नाही राहू, एवढी गरम होतं बाबा. एसीन तर बसव पण नाही, तो तो बाहेर निघलो का आग होते. एसीन बसावं रूममध्ये जरा वेळ बसला ना, जरा बाहेर निघल्यावर मरणाची गरम होते. तर आता बाहेरच फिरू जरा वेळ. आता काम पण घरातलं आवरले सर्व, तर काहीच नाही करायचं. आता बाहेरच थोडा वेळ फिरू आपण मस्तपैकी. आणि वेदिका चढली गाडीच्या वरती, तर आता बाहेरच फिरू आता जरा वेळ. आता काही जेवण वगैरे सर्वांचं झाले, मुली जेवल्या नाही, बाबा येऊन जेवायचं आहे, ते जेवलं. मी अमरनाथांच्या बाबाला आणले तर ते गेले तर पापड्या ना खेरण्याला, तर त्यांना आम्ही एक वस्तू सांगली ते आणायला, तर त्यावेळी आणले. त्याला तुम्हाला दाखवते ते आता काय आणले बाबाई अमरनाथांच्या. इकडं बघा गेल्या वर्षी राधिकांच्या व्हिडिओ दाखवलेल्या मी पापड्या आणलेल्या. ते पापड्यांना गेलं तर खेरण्याला, हे पापड पण आणले ना त्याच्यात. आमच्याकडे पापड पण देतात ना, पापड्या पण देतात. इकडे बघा बघा, हे आम्हाला एवढं आवडतात ना, कार्तिकीला तर स्पेशल एवढं आवडतात. मी याची लिस्ट पण घेतले का किती किती सामान टाकतात. तर त्या मोबाईलमध्ये माझा यात फुटला मोबाईल ना तो, तर त्याच्यात लिस्ट गेली माझी. तर बाबांवर्षी परत घेईन मी आता. हे अलिबागचं वडे आहेत, इथं काय ते पोहणार साईडला त्यांची मुलगी दिली ना, तीच बनवताना मस्त. आता आम्ही खाऊ. आता कार्तिकीचं बिल लागले, आता मी पण खाते आणि बाबांना पण देते. तर चला आता आम्हाला तर जाम आवडतं नाही, एवढं भारी लागतं ना, एवढं वास पण मस्त येतं ना त्याच्यात. बडीशोप टाकतात, परत काय ते जिरा आणि धणं, मेथी. तर बाबांना देते आता. एवढं आवडले ना, आम्ही सपाट पण केलं द्यायला येतल्या.
पापी
वड वड अलिबागचं
या त्यांच्या घाऱ्या.
फालुदा पण मस्तपैकी रेडी झालेला आहे. इकडं मस्त घट्ट पण झाले. आता पिऊया थोडासा, अर्धा मुलींना देते, मी पण पिऊन घेते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.